नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीकच असाल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आमच्या इथे उत्सव आहे आणि आम्ही चाललो आहे गावात. सो तीन दिवस सप्ताह आहे आणि काल पण गेलेलो, पण मी काल ब्लॉग शूट नाही केला. सो आज मी चालले परत. सो आज आहे जयराम श्रीराम. <laughs> आज आहे जयराम श्रीराम आणि आम्ही कसे जयराम श्रीराम खेळतो ते तुम्हाला सर्व बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि आता आम्ही चाललोय मंदिरात. बघा सगळे रांगोळ्या काढल्यात. ए रिद्धी, मस्त काढतोस रांगोळी. इकडे चालू आहे रांगोळी. काय हा मग जाम नाचलो. बाकी कुठे आहेत?
ती बघ घरात.
काय करतात? ए चला नाचायला.
काय खेळणी काढली, खेळणीचं दुकान.
कसं केलं नाचत होतो आपण? रियांश, रियांश, कसं नाचत होतो आपण?
ये चल जाऊ आपण. येतोस? चल.
अगं हे काय ग,
तू येईस नाही मग काय?
डिस्गस्टिंग. शो घालवली.
मग तुला हेल्प नको करायला जरा?
पहिला बोलत येतो मी नाही कंटाळताना द्या लगेच.
अगं मग तुला हे नाही जरा.
मला यस नाही बेटा.
अगं थांब.
त्याला आता रंगव काहीतरी. जा जा लवकर, तुला ब्लॉग मध्ये घेते, जरा फेमस होशील.
हम्म, जा जा.
ही हिला घेते, हिला घेते, हिला घेते.
चल नाचायला जाऊ चल. लगे चल.
<laughs> कशी रडते बघ, रडी.
रेडी. जायचं नाचायला चल. ती नाचायला तयार आहे तिकडं. चल.
काढ चल लवकर.
अरे दमलो, पाणी मला पाणी पिऊ दे, आपण नाचायला जाऊ. हा.
मस्त मस्त काढले.
तमाशा देखो. अरे हिला तरी मागाशी नेली असती नाचायला, ऑफर डायरेक्ट.
हो नाचायला आली असतीस तू? घेऊ तुला ब्लॉग मध्ये, घेऊ व्हिडिओ मध्ये?
नाचायला जाऊ चल.
आहे लास्ट.
पाच मिनिटांनी.
काहीच तर मी आलेले आहे मंदिरात.
Good morning guys. तर मस्त मी मंदिरात जाऊन आली सकाळी सकाळी आणि खूप छान दर्शन झालं, जास्त गर्दी पण नव्हती. तर मी फर्स्ट टाईम सकाळ सकाळी गेलेली, सो मस्त असं पॉझिटिव्ह वाईब्स आले. तर आत्ताच जस्ट मी घरी आले आणि आता चालले मेकअपसाठी. सो तुम्हाला आजचा लुक काय असणार आहे ते बघायला भेटेल. जास्त काय नाही, वेस्टर्न लुकच आहे. खूप गर खूप गर्दी असते आणि खूप गरमी असते, म्हणून मी डोक्याला काय टेन्शन घेत नाही. सो मस्त मी आता चालले मेकअपला. तर गाईज मस्त मी देवळातून आले काकासांच्या घरी आणि मस्त जेवलं वगैरे आणि तुम्हाला दाखवते. चमकीली चमकीली पूर्ण चमकीने फेस भरलाय, हात हे हात हे बघा वाट लागले पार साडीने. हे बघा चमकी चमकी दिसते, चमकी लागली. एवढी गरमी एवढी गरमी बेकार वाट लागले ना. गाईज आम्ही चाललोय फालुदा खायला. आमचा स्पॉन्सर हा ट्रीट देणार आहे आम्हाला.
ते साडे दहा रात्री शॉपिंगला.
काकी मला पोरींच्या माग माग आणलं म्हणजे चल पोरी बघायला.
चल चल.
कुठलं?
हे मागाशी इंस्टाची आयडी घेतली एकीची, आल्या आल्या.
पालखी निघाली र बैरी देवाची, पोरा नाचताना गावा गावाची. पालखी निघाली र बैरी देवा.
मला नको.
ले.
गाईज, आम्ही आलेलो आहोत गावात पालखीला. आता जाऊ आम्ही मंदिरात. काका, हे किती?
दोन दुपारचा हा
उद्या एवढ्या उन्हाचा नको डोक्यावर परिणाम होते. काका, चल नाचायला जाऊ. मग कुठे गेलेलास? गब्बर.
आम्ही फक्त चार
मनी मनी देखो मनी.
तो बघ, तो दोघ जण आहेत ना, एक गेला जयरामच्या इथं, एक गेला जय मला बोलतो स्वराला येऊ नको, तो बोलतो जाऊ दे.
चला.
कोण ते?
जय सुनील पाटील.
ये देखो क्या खा रहे हैं, मुझे दिखा के. मेरा आज उपवास है, गुरुवार. चलो, हम लोग जाते हैं.
ए खाऊ पाहिजे.
हा, काय आहे? चकना.
ठेव, आपल्याला होईल नंतर.
बाकी.
पालखी निघाली र बैरी देवाची, पोरा नाचताना गावा गावाची. पालखी निघाली र बैरी देवाची, पोरा नाचताना गावा गावाची.
काय?
ये सोनियाचे नादान माझ्या पाया घायल्या घाल ग, पाया घायल्या घाल म्हणतात सोनियाचा हार ग.
ए नाच बाबू नाच, डिंगडिंग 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 पडल बघ दर्या. नाच बाबू, ए इकडे बघ, हे रे नाचून दाखव त्याला बाबू, असं काय. ए दमल्या या बिचारे पोरी. ए पांडा गोलू मोतीचूर
नाही नको. मला फेमस नाही व्हायचं.
करीन मी तुला फेमस.
नाही, मला फेमस व्हायचंच नाही.
मोतीचूर पण तुला पडताना घेतले मी. पडली कसली
कधी?
त्याच्यात नाचता नाचता.
आणि अंगावर चार पाच जण. ही लोला ना घे ना.
अ, ताई पडली कसली.
तुम्हाला जाम हसू येत होतं.
गाईस सगळे पुन्हा एकदा झोप काढून नाचायला चाललेत पालखीला आणि माझा आवाज बघू शकता. हे बघा, ही आमची गँग आहे आणि ही आम्ही दोघी.
<laughs> पाय एवढं दुखतायत ना बेकार, तरी पण चालले नाचायला.
आईचा आवाज बसलेला आहे.
आवाज गेलेला आहे कोमात. चलो नाचणे को. मी आलो, आम्ही आलो आता साहिलकडे थंडा प्यायला, ब्लूबेरी आणि माझा जिरा सोडा. ये देखो, जलजिरा घे ना. ये देखो साहिल. गाईस, तर आम्ही आलेलो, थांब ना, आम्ही आलेलो डान्स करायला आणि हे बघा टाइमपास करत बसले. हे बघा
लिओ.
इकडं आम्ही आणि ही माकडी आमची. हे बघा रियांश, रियांश खाऊ घे, डान्स कर, डान्स कर.
अरे माकून मॅचिंग झाला.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे डान्स कर.
ये देख.
असं वरती कर हात,
त्याला खांद्यावर घ्यायचं मला.
घे खांद्यावर घे,
माझे मामा मारत चष्मा.
कर नाच, हात वर कर तरच घेईल. <laughs>
ठेव ना चला.
नंतर नंतर नंतर. हा आता नको जामून लागते, बापरे. ते बघ आले आमच्या आत्या आले. नाच ए नाच, हे बघ इकडे बघ.
गाईस, तर जस्ट घरी आलो आम्ही. जाम बेकार ऊन लागते. एवढ्या बेकार उन्हात सगळे नाचतायत, बापरे, एवढा गरम होतोय ना. आणि अवतार बघा माझं काय झालंय, हे बघा पूर्ण माखलंय मी गुलालामध्ये. आता परत आम्ही संध्याकाळी जाऊ. आता घरी आलो जस्ट आम्ही आणि परत संध्याकाळी जाणार आहोत. पूर्ण चोवीस तास पालखी नाचते आमचे. लोकांचे पाय कसं नाही दुखत काय माहिती, मला तर जाम पाय दुखायला लागलेत, बापरे. तर चला मी मस्त जेवते आणि थोडासा आराम करते आणि नंतर परत संध्याकाळी भेटूया आपण पालखीला नाचायला. ये पाऊस आला रे, दिसतोय का व्हिडिओ मध्ये? जाम मज्जा येईल ना तर नाचायला पालखीला. बाबा पाऊस पडतोय. पावसातच आंघोळ करायची का आपण? मला नाचायला जायचंय. गडगडतोय पण क्लायमेट वाव. अरे लंगडू, कोणी मारला तुला? कसं काय पाय मोडला तुझा? वाव, वास मस्त येतो मातीचा. ये धैर्या. बापरे, कसला जोरात आलाय पाऊस.
मजा येत असेल नाचायला.
वास कसला भारी येतोय ना.
गाईज, काय भारी वास येतोय मातीचा. हा हा हा, क्या खुशबू, क्या खुशबू है. आणि आम्ही बसलोय बाहेर मस्तपैकी पाळण्यावर आमच्या. आणि अवतार बघा आमचा, गुलाल बघा किती आहे डोक्यात. पाड पाड बोल.
काठी घे, आंबा पडायला काठी घे. ए, आंबा पडायला काठी घे.
कसला आवाज आहे ना.
असा पाड. हे माझ्या त्याचा कडक घाल. असा पाड बोल, असा पाड.
हे दोघी भांडत नाही रे.
अच्छा.
जा मग नाही, तिच्या आधी पागेल आणि मग तिला मारील, परत पागेल, परत मारील तिला. असं असं. जा बोल, झोप जा, झोप जा, झोप जा, चल जा, झोप जा, चल चल, झोप जा, बोल, झोप जा.
ए माकडीने.
ए झोप जा, झोप जा, झोप जा, झोप जा, चल
का असं कर.
चल. इथं आम्ही बसतोय, तू जा बोल, तू जा, जा बोल, तू जा, जा घरी जा.
हास तिला हास.
मम्मा जवळ सांग, मम्मा जवळ जा सांग. पप्पा आलाय तुझा, जा. तू कुठं झाली, तू कुठं झालीस?
उभ्या भांडते ती. काय रे?
बाय, शिवची लोका सगळी येतील उठून इथं. आंबे पाडत आज काय नाही हेमा, आता आंबे पाडत आज. हेमा खरा नाही तुझा आज. ए, गोय, गोय, तिकडं.
आओ बाय, आओ बाय.
तिकडं, तिकडं पाऊस आहे, पाऊस आहे, पडशील.
मी पारशी पडशी.